श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. मित्रांनो, ही बालकवी ठोंबरेंची कविता आणि बघा किती त्या शब्दामध्ये जिवंत दर्शन त्यांनी केलं आहे. नुसती कविता वाचली की कविता बोलली तरी आपल्याला वाटतं की खरंच, पण ही खरंचची हिरवळ मी तुम्हाला दाखवतो आहे. खानदेशातील मन्यारखेडे येथे आम्ही आलो होतो आणि हे बघा, हे बघा, हे नैसर्गिक वनस्पती ही तरोटा असतो. हा तरोटा दर दर पावसाळ्यात उगवतो आणि नंतर तो दिसत नाही. हे बघा, आता बैल चरतोय. हे जिवारी आहे बघा. अशा प्रकारे हे सुंदर हिरवळ, निसर्गाचं धरतीचं हिरवं लेणं, हिरवी चादर बघा, हिरवे वस्त्र बघा. कुठे काही दिसतंय का? जमीन दिसते तुम्हाला, माती दिसणार नाही. अशी ही पावसाळ्याची सुंदर ही हिरवळ आपल्याला दिसते. आणि हे बघा, हा आता इथं बघा, तुम्हाला मी दाखवतो. ही छोटीशी चिमणी बघा, बघताय किती सुंदर आहे बघा, कशी पळते ती. एवढीशा चिमण्या. हा आता इथं फुलपाखरू दिसलं होतं मला, कुठे गेलं? गेलं लगेच गायब. हा हे बघा तिकडे, हे बघा फुलपाखरू पण दिसतंय. तर मित्रांनो, ही हिरवळ तुम्हाला जर आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. आनंद आहे ना? आणि हा हिरवळीचा आनंद खेडेगावात मिळत असतो. शहरात काय रोडच रोड, गाड्याच गाड्या आणि काय काय, माणूस फक्त वाहनांच्या आवाजाने बोर होऊन जातो. इथं बघा, हे लहान लहान झोपडे, झोपडे नाही झुडुपे बघा किती मस्त दिसत आहेत. ते सुद्धा आकर्षण आहे. बघा, हे सगळी लहान लहान काटेरी झुडपे असतात. कुंपण करण्यासाठी त्यांचा वापर होतो असतो. बाबळाची पण असतात बघा. आता याच्यात हे सुकलेलं झाड सुद्धा सुंदरतेत भर टाकते. आणि हा देखावा बघून तुम्हाला आनंद तर वाटेलच मित्रांनो, पण याच्यात आपल्याला जीवन दिसते, दिसते ना? हा.
बघा, हे आमचे भाचे बुवा आहेत. वा वा वा, छान. का हो, कुठे चालले दादा?
तुम्हाला सोडायला येतो मामा आता.
अरे वा, अरे वा, हे हिरो आहेत बरं आमचे. आमचे भाचे बुवा आहेत आणि त्यांची हे कोण आहे?
तुमची नात.
अरे बाबा, नातबाई तू माझी.
गावाकडची नात तुमची.
वा वा, छान, मस्त मस्त.
चला.
तर अशा प्रकारे हे मी तुम्हाला हिरवळीचं दर्शन मोबाईल थ्रू दाखवलं आहे, पण तुम्ही प्रत्यक्ष बघा आणि आनंदाने हर्षून जा, उल्हासाने आनंदित व्हा आणि बोर होऊच नका, कारण आनंद इथंच मिळतो आपल्याला हिरवळीत.